नमस्कार मित्रांनो, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये मी अनिल तिवारी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षण लढा दिवसेंदिवस तीव्र होताना पाहायला मिळतोय. बीडच्या इशारा सभेतून वीस जानेवारीला मुंबई उपोषणाची हाक दिली. प्रत्येक गावागावातून मराठा मुंबईकडे जाण्यासाठी सज्ज झालेला आहे, परंतु मराठ्यांचं भगवं वादळ रोखण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न होतोय का? सरकारचंही काही षडयंत्र आहे का? यावर जरांगेंचा गनिमी कावा काय असणार आहे, जाणून घ्या स्पेशल रिपोर्ट.
बावीस जानेवारीनंतर जर दीड ते दोन कोटी लोक जर ह्या मुंबईमध्ये आले तर त्यामध्ये पोलिसांना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. जे शाळेची लहान मुलं आहेत किंवा जे पब्लिक आहे किंवा नोकरवर्ग आहे यांना सुद्धा इथं मुंबईमध्ये आठ दिवस येता येणार नाही. त्यामुळं मनोज जरांगे पाटील आपण समाजामध्ये ते निर्माण करू नये हीच माझी जनहित याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे.
आपण प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मनोज जरांगे नावाची काँग्रेसी म्हणजे कार्यकर्ता म्हणून इतिहास असलेली व्यक्ती, ह्या व्यक्तींनी मागील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात ज्या प्रकारे हिंसक असं आंदोलनाची ओळख करून दिली, महाराष्ट्रामध्ये विविध मागासवर्गीय समाजांची आंदोलनं व्हायची, परंतु अशा प्रकारची हिंसक आंदोलनं नव्हती. घरांची जाळपोळ, आस्थापनांची जाळपोळ, पोलिसांवरले हल्ले, आमच्यासारखी माणसं जी आवाज उचलतात भारतीय संविधानानुसार त्यांच्या गाड्या फोडणे, धमक्या देणे, अर्वच्च बोलणे, या सगळ्या बाबी लक्षात घेता हा एक धोका निर्माण झालेला आहे. शाळा बंद पाडणे, विद्यार्थ्यांना शाळेपासून थांबवणे, त्यांचं पोषण आहार थांबणे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मनोज जरांगेला बॉम्बेमध्ये, मुंबईमध्ये कोणत्याच परिस्थितीत त्यांना परवानगी देण्यात येऊ नये, आझाद मैदानात परवानगी देण्यात येऊ नये, बीकेसी मध्ये परवानगी देण्यात येऊ नये, शिवाजी पार्कवर परवानगी देण्यात येऊ नये. ह्यासाठी आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त, पोलीस महासंचालक, additional chief secretary home department यांना तक्रार दिलेली आहे आणि तक्रारीमध्ये ही सगळी पार्श्वभूमी दिलेली आहे. ते देण्यामागचा एक उद्देश आहे. माननीय उच्च न्यायालय कर्नाटक यांनी ज्यावेळेस तुम्ही एखादी कारवाई करता त्यावेळेस कारण मीमांसा असली पाहिजे. ती कारण मीमांसा महत्वाची आहे, कारण क्रिमिनल प्रोसिजर कोड खाली एखाद्याला पावबंद करणे, एखाद्याला थांबवण्याकरिता कारणांची गरज असते. ती कारणं काय असावीत पोलिसांनी जरांग्याला थांबवण्यासाठी, ती सगळी कारणं अंतर्भूत करून तक्रारी रीतसर देण्यात आलेल्या आहेत.
अ, त्याचबरोबर काल देखील एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे हेमंत पाटील यांच्याकडून की अ, jarange patil यांना कुठल्याही प्रकारची परवानगी दिली जाऊ नये. तशाच प्रकारे तुम्ही देखील आता पोलिसांना पत्र दिलेलं आहे.
कसं आहे की मला माहिती नाही कोणी काय दाखल केलंय, परंतु मी कायदे म्हणजे संविधानामध्ये डॉक्टरेट असलेला माणूस आहे, त्यामुळे स्टेप्स असतात. त्या स्टेप्स जर फॉलो नाही केल्या आणि उगीच काहीतरी फाईल केलं तर एखाद्या वेळी डमी डमी गोष्टी केल्यासारखं सुद्धा होऊ शकतंय. आमची कंकरंट मागणी आहे की मराठा भाऊ आमचे मागासच नाहीत, त्यामुळे असंविधानिक कारणासाठी हिंसक पद्धतीने कायदेशीर दृष्ट्या या जरांगेला थांबवणं आवश्यक आहे आणि म्हणून ही उपाय कायदेशीर उपाययोजना जरांगेची करण्यासाठी ही जी आवश्यकता असते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करिता करण्याकरिता म्हणून ही नोटीस दिलेली आहे. ही ही म्हणजे बेस बेस आहे की ज्याच्यामुळे पोलिसांना विचार करायला वेळ मिळेल, पोलीस यंत्रणेला समजेल की जरांगेंना का परवानगी मुंबईत देता येणार नाही. जरांगे हे म्हणजे शेअर मार्केट पासून ते मंत्र्यांच्या घरात घुसतो इथपर्यंत, मंत्र्यांच्या घरात घुसतो इथपर्यंत पासून ते मुंबईचं जनजीवन, मुंबईचा पीस म्हणजे कुठेतरी खोळंबेल, कुठेतरी आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईला कुठेतरी इजा पोहोचेल. सामान्य कष्टकरी ज्याची ज्याचं पोट कष्ट दिवसभर करून घाम गळून ज्याच्या पोटाची भाकरी संध्याकाळी मिळते ती कुठेतरी थांबवण्याचा घाट घालणारा हा माणूस, याला कुठेतरी थांबवलं पाहिजे या जरांगेला, म्हणून ही कायदेशीर उपाययोजना केलेली आहे.
मराठे मुंबईत जाणार आहेत, शंभर टक्के वीस जानेवारीला अंतरवाली सोडणार आहेत. मुंबई मराठे जाणार, अं, मुंबईत मराठे जाणार, आरक्षणसुद्धा घेऊन येणार आणि आंदोलनसुद्धा करणार. आमरण उपोषण कोणीच रोखू शकत नाही, कारण लोकशाहीनं आम्हालासुद्धा अधिकार दिलेला आहे, आम्हालासुद्धा स्वातंत्र्य दिलेलं आहे. तुम्ही शांततेत आंदोलन करू शकता आणि कितीही संख्येनं आली तरी शांततेत तुम्ही संख्या दाखवून ती मागणी करू शकता. हे सर आम्हाला कायद्यानंच अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे कुणी किती उड्या हाणल्या तरी त्याच्या उड्या चिखलातच जाणार आहेत.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.